हात कर त्याला, हात कर, हाय कर त्याला, हाय.
व्ह्यूज येतात जास्त काय?
सकाळी सकाळ सकाळी Gym आलोय मी. आठ वाजता इथे येतो होतो मी, आठ वाजता Gym मध्ये होतो. मला लय भूक लागली, मला वेळ भेटला नाही खायला.
दोघांचं कम्पेअर करू कोणाचे व्ह्यूज येतात जास्त काय?
सकाळी सकाळ सकाळी Gym आलोय मी. आठ वाजता इथे येतो होतो मी, आठ वाजता Gym मध्ये होतो. मला लय भूक लागली, मला वेळ भेटला नाही खायला.
मॅडम आल्या,
सगळ्यांना दिलं.
मॅडम आले, मॅडम
तिकडे आमचं सामान आहे, तिथं तो तेजस आहे ऑरेंज कलर.
आणि इथं सामान पाठीमाग आहे.
एवढं भूक लागलं ना. माझं सामान पाठीमागं खिशात माझ्या. माझं भूक लागली, पहिलं खाऊ मग. सकाळी जायला तुला एक तुम्हाला एक गोष्ट सांगू, एक गोष्ट. कॅम्पला येताना मुलं किती तयार होऊन येतात. हे साईड दे रे मेहमान इकडे वगैरे. असं कोण येतं कॅम्पला? मी तर बघ, मी कालचेच कपडे घालून आज आलोय.
नमस्कार, स्वागत आहे कृष्णाच्या दुनियेत.
काय
हा, हा, हा आमचा हा आमचा हा रील पण ह्याचा मोबाईल हरवला आहे, मोबाईल हरवला आहे, ह्याला ब्लॉग टाकायला वेळ नाहीये.
तो आहे, तानाजी, हा तानाजी आपला पहिलवान आहे, आपला रील स्टार आहे. पण आता आता विषय असा झाला, फोनच गायब झाला. फोन द्यायचा, Vlog बनवायचा होता पण फोन
आणि पण थांब ना, ऐका, ह्याचा जर मोबाईल कोणाला हरवला सापडला असेल तर द्या, कॉन्टॅक्ट करा, बक्षीस दिलं जाईल बरं का. देतोय हा, पार्टी देणार आहे.
ब्लॉग मध्ये आलं जाईल.
ब्लॉग.
अरे ब्लॉग चालू कुठे आहे का नाला दाखवायला?
चालू आहे रे. ए, आपला अफजल खान आहे,
अफजल खान, शाहिस्ते खान, रावण रावण आहे.
शाहिस्ते रावण काय
रावण रे रावण मागच्या वर्षीचा.
करत आता आपण इथं थांबलो होतो, मोबाईल माझ्या खिशात काढलाय.
ह्यो आपला साहिल आहे. मागच्या वेळी त्यांनी तो कांड केला ना, ह्यावेळेस मी करणार ते.
खरं ऐक ना, मोबाईल आहे तुझ्याकडं?
आता कांड वगैरे काय केले नाहीये. चला, असा विषय सगळा ओळखीचा माल आहे. ह्यो आपला डांगी आहे आणि त्याचा टेम्पो भरून माल आलेला आहे आपल्याला. टेम्पो आहे त्याचा. माल कसा आहे सर? एक नंबरचा आहे ना?
माझा एक नंबर आहे.
बाप बाई काय
अक्षय दादा चाललोय आहे ना तुम्ही? ओके, मग काय आम्ही आनंदी.
तर गाईज आता हे जो दिसतोय तो मला, हा ट्रक मध्ये मुली आहे, ह्या ट्रक मध्ये मुलं आहेत आणि आपल्या जिथं जागा भेटेल तिथं आपण आहे. जास्त काय टेन्शन घ्यायचं नाही. माग ना पुढं आपण जिथं जाईल तिथं. हा इथं गावाच्या अंधारात अंधार नाही हो, पोरांना बसायला जागा नाही अजून.
मेंढरा सारखं बसवलंय.
मेंढरासारखं बसलेलो आहे आम्ही.
मेंढरासारखं नाही, बिगारी लोकांसारखं कामाला. बिगारी लोक कसे बसतात कामाला तसं बसवलंय.
पण काय बी म्हणा, फक्त बघ दीड तासाचा रस्ता आहे, यायला आम्हाला दीड तास आधी उभं करणार, मग दीड तास नेणार आहे.
हा, तू बसलाय, आम्ही उभं आहे.
ही बघा अर्धी अर्ध अर्धा टेम्पो बॅगाने भरला आणि अर्धा टेम्पो दिस किती जवळजवळ सा- साठ तरी पोरं असतील. कसं शक्य आहे का? अरे बाबा शक्य करायचं. ही अर्धी बॅगेवर आहेत, ही अशी थांबल्यात. आज अजून पोरं वरती चढायच्यात, हे महत्वाचं आहे. ए, मुलींचा आवाज जास्त होतो आपल्यापेक्षा. ए
गणपती बाप्पा.
गाईज आत्ता आहे ना आमचं जेवण झालं, ढेकर बी नाही का एवढं जेवण झालंय. आता आम्ही चाललोय ताडपत्री हातरायला खाली. जशी जागा चांगली झाली मस्त पैकी, बट स्वच्छ नाही केली, चालतं.
इथे येऊन झोपायला, झोपायला इथे येऊन
पण ह्या मंदिरात इथं जे मंदिर दिसतंय इथं मुलींचा स्टे आहे, त्यांचा स्टेशन आपल्याला काय संबंध नाही.
आपल्याला
चला, अरे कोणत्या पहिलवान दिसतं काय माहिती त्याला. नुसतंच नुसतंच मला येऊ दे, मला येऊ दे, मला येऊ दे, मला येऊ दे. आता कुठं असतंय का? उई, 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 उई.
अरे
ए, कुत्ते तर पीछे छोड़ रही नहीं. तर काय जात आहे ना, संध्याकाळच्या वाजले पाच आणि ही तुम्हाला पाठीमागे शाळा दिसते का, श्री मल्लिकार्जुन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय नावरे. इथली पाचवी सहावीची पोरं बघितली. अरे आम्ही पाचवी सहावीत होतो ना, ह्यांच्यापेक्षा डबल होतो, डबल डबल. र र र तर आता आम्ही ते ग्राउंड टाकतोय, हँडबॉलचं ग्राउंड टाकतोय आम्ही. तर आता ना जे आहे तिथे सर थांबलेले आहेत, हे मार्किंग बिर्किंग करतोय आम्ही मस्तपैकी. मस्त. हा एक हा एक आयुष्यातला एक बेस्ट एक्सपिरियन्स आहे, स्वतःला जाणून घ्यायचा आणि लोकांसोबत काम करायचा. चलो बा, पाचवी सहावीची पोरं, ते पाचवी सहावीची पोरं आहेत. ह्यांच्यापेक्षा डबल होतं, ह्यांच्यापेक्षा डबल मला माहिती.
कसं माणसाला काय वाटत नाही, मला लय विशेष जरा तरी काय वाटायला पाहिजे.
अशा पद्धतीने आम्ही श्रमदान शिबिरात श्रम दान केलेलं आहे.
ए त्याचा फोटो काढ.
आम्ही इथं हँडबॉल हँडबॉलचं ग्राउंड तिथं आखलंय हँडबॉलचं. इकडं तुम्हाला दिसतंय ग्राउंड, व्हॉलीबॉलचं ग्राउंड आम्ही आखलेलं आहे.
हॉलीबॉल.
खोटं वाटत असलं आमच्या हातावर फुक्की आहे. हे हात बघा, सगळ्या गोष्टी करत श्रमदान शिबिरात आम्ही श्रम दान केलेलं आहे. तर एक लाईक तो बनता इसके लिए.
आता फोटो काढ.
तो काही तुम्हाला एक गोष्ट सांगू का, आता सहा वाजल्यात आणि ह्यो नजारा तुम्हाला दिसतो का दिसणार नाही कुठे. हे बघा, हे बघा, बूम, ह्यो फॉग बघा काय खतरनाक दिसतोय. आणि त्यात तो सनसेट, बूम.
एक साथीदार आहे की जो आमच्यासोबत कायम असतो. आणि
अरे तुमचा साधे तो बी कुत्रा आणि तो बी कुत्राच आहे.
अरे आणि हा कृष्णा कृष्णा पण कुत्राच आहे म्हणा ना.
बोला काय काय बोल तो काय बोलला, इसका भी ब्लॉग निकाल, इसका भी ब्लॉग निकाल.
हा हा
काय
ऐकायचा नीट ऐकायचं. एक दोन तीन स्टार्ट. मंदिर उड. हा थांब, तू पण काय झालं चल.
ए ए ए ए साधर साधर ए ए ते हारले, ते हारले, थांब.
ए हारले त्यांनी प्रामाणिकपणे.
ए प्रामाणिकपणे राव.
काय थांब. हा ए, हा, ए, हो चल बर चला पहिल्यापासून. एक आता लास्ट हा लास्ट.
ए
एक दोन तीन स्टार्ट. चिमणी उड, कावळा उड, बदक उड, मोर उड, घर उड, घर हा, दोन चला.
अरे मी ए ते काय बी उड उड कर, नीट घ्या ना.
चल का नंदिनी हात काढ बाहेर, हात काढ बाहेर. हा एक दोन तीन स्टार्ट. बंगला उड. एक दोन तीन स्टार्ट. कावळा उड, चिमणी उड.
ए तू शांत, तू शांत शांत.
आता आमचा आता आमच्या दोघांना
रेला रेली म्हणजे आता तुम्ही
पाहिजे.
अरे काय भांडायचं?
हक्कासाठी, आपल्या जागेसाठी.
कसली जागा? माझी तर जागा तिकडे.
माझ्या जागेवरती येऊन डिस्टर्ब केले तू आम्हाला.
काय संबंध?
तू रेलतोय आमच्या अंगावर.
मी काय म्हणतोय, तुम्ही बी जॉईन
तुझा Vlog च्या नादात तू रेलतोय आमच्या अंगावर.
तुम्ही बी जॉईन होऊन घ्या, मग काय रेला रेली होणार नाही.
नको.
समजून घ्या रे, समजून घ्या रे, जाऊ दे.
नको. नको नको.